तर मित्रांनो, लोक म्हणतात vlog करणं खूप सोपं असतं. 1760 लोक तोंडाकडे बघताय माझ्या. तर चला बघूया स्टार्ट करून. हा माझा पहिला vlog आहे. याच्या अगोदर मी केलंय ट्राय, बट ते दिसणार नाही तुम्हाला. So let's go. So hello guys,
Hello guys, आज आम्ही कॅनॉनच्या
पहिल्यांदा प्रयत्न केलाय व्लॉगिंगचा. अभिजित, काय वाटतं तुला? सो ती ना आलीस,
ती ब्लॉगर आहे, तिच्याकडे
काय वाटतं तुला?
ऑलरेडी एस्टॅब्लिश.
छान वाटलं. आता आम्हाला रोस्ट नको करू. हा, नाही आम्ही केला ना मग शांत होऊन जाईल.
नाही,
हा.
अरे तुझ्या रे.
ती ना बद्दल काहीच बोलू नये. तुषार, तुला काय वाटतं?
तुषारला सगळं वाटतं, काय वाटतं ते. आपल्यातला तुषार एकमेव असा माणूस एक, त्याला सगळं काय वाटत असतं, त्याच्याकडे शब्द नाही आज.
शब्द नाही त्याच्याकडे बोल.
त्याच्यामुळं नजर लागत नाही आपल्याला.
हा ये होई ना बात.
आमच्या ग्रुपचा काला टीका आहे हो.
नाही रे, पब्लिकली म्हणतोय तसं आम्ही त्याला, पण मनाने चांगला आहे.
मी नसतं ऐकलं. मी नसतं ऐकलं.
मनाने लय चांगला आहे तो,
हा, चढली का?
चढली त्यांना.
मनाने खूप चांगला आहे तो, चेहऱ्याने कसाही असो.
हा नाही रे, चेहऱ्यात काय
तुम्ही बाहेर झाला भाडं शब्द लय घाण.
<laughs> याच्यामुळे ब्लॉगिंग करत नाही आम्ही. का? कारण
म्यूट म्यूट जास्त होऊ शकतो. ते काय म्हणतात रे त्याला, बिप्स.
बीप.
नाही तर चेहऱ्याने पण सुंदर आहे, पण तशी नजर लागते रे बघायला.
हा दुसरा आहे.
हा दुसरा ठिकाण.
हा तर कॅमेऱ्यात बघत आहे.
तू इथं काय करतोय पण? जा, एक मॉकटेल लेके आजा.
थोड्या वेळात सेक्स काहीतरी होणार आहे म्हणे.
मनातून खूप शिव्या देतोय तो, पण ठीक आहे आता.
सो तुम्हाला हा कोण आहे रे? हा पोर्टफोलिओ कसं वाटतंय तुला तुषार 2.0?
पोर्टफोलिओ संभाजी. हम्म? बोल बोल, लाजू नको. काही नाही भाऊ, कॉपीराईट पडता पडता वाचले.
ते एक जण तर आलंच नाही अजून, तो विशाल.
तू हसून घे एकदा, मग बोल.
विशाल
विशाल राठोड आज आलेला नाही आपल्यात.
आपल्यात नाही, त्याचं खूप खंत आहे आम्हाला.
खंत आहे आज आम्हाला त्याच्याबद्दल.
आणि त्यानंतर अजय देहाडे सुद्धा, त्यांचे काम आहे खूप मागे, त्यामुळे ते येऊ नाही शकले.
अजय देहाडे दुःखामध्ये, सॉरी काय म्हणतात त्याला, दुःखाने काय म्हणतात, इमोशनली डॅमेज.
बसमध्ये भांडणं करावं का?
बसमध्ये भांडणं केलेले असं कळालंय मला.
व्लॉगिंग करतोय. तुला काय बोलायचंय?
तिने आधीच सांगितलंय माझ्याकडे घेऊ नका कॅमेरा.
तिला डिस्क्लेमर दिलंय, याच्यासोबत राहू नको, बिघडून जाशील.
सर माईक बंद आहे. Hello hello hi. So guys, दुपारी कॅनॉनचा इव्हेंट मस्त झाला आणि आता आम्ही रात्री शूट करतोय second day as a spy. तर अजय भाऊ, काय वाटतं तुम्हाला? उजेडा द्या,
मला दिसू दे पहिले भाड्या.
उजेडा.
तू ब्लॉग चालू केले का?
नाही, चालू करायचा प्रयत्न करतोय.
अरे भाड्या, श्यामे आणि
तुषार कुठे आहे? तुषार उचड.
श्यामे. ए, आवाज आवाज आवाज. लोक देतील हाकलून आपल्याला. फर्स्ट ब्लॉग आहे त्याचा, फर्स्ट ब्लॉग आहे त्याचा.
ऑडियन्स.
आम्ही जे content करतोय त्याला content म्हणून बघा मित्रांनो, तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न असतो, बाकी काही नाही.
हा, येस.
तर अजय भाऊ, कसं वाटतंय तुम्हाला आजचं कॅरेक्टर?
मला छान वाटतंय आणि आणखीन हे प्ले केल्यावर तर मला आणखीन छान वाटेल. आणि
अजय, अरे हे कुठे गेलं तुषार? तुषार
तुषार गायब झाला.
तू सर तो काय भाड्या. जनाब, यहाँ से संभल कर चलना, यहाँ काफिर तो होते ही है. सॉरी, काय जनाब, जनाब पाय हे लोक माय घालून राहिले राहू.
1 action.
जनाब, यहाँ से संभल कर चलना, यहाँ पे काफिर तो होते ही हैं मगर उनकी रूह ही भी होती है. रूह है, रूह है म्हणजे आत्मे ना बाडगाव.
रुही इकडून.
जनाब, यहाँ से संभल कर चलना, यहाँ पे काफिर तो होते ही है मगर उनकी रूह भी होती है. बस का?
3, 2, 1 action.
लेकिन जनाब, उनसे बचने का कोई तो तरीका होगा. काय गरज होती का हसायची?
एवढे स्वतःच आप दौडून घेतो ना.
चल घे.
चल, 3,
झाला झाला झाला
पाचचा ठोकळा काढला.
शांत बस.
झाला झाला. हा हा.
हे टाइम लागेल मग अशाला, बाकी काही नाही.
बाप सरकार भाऊ.
कामाला महत्व द्या.
3,
मी डायलॉग नाही येतो घेऊन
नाही नाही नाही, डायलॉग दे.
चल, रेडी.
3,
काय गरज आहे आता?
हसू नको और बघतो म्हणतो.
चल, रेडी.
3, 2, 1 ऍक्शन.
लेकिन जनाब, उनसे बच
अरे बाप, यांचं नाही होत भाऊ रात्रभर.
मारून तू छुता आणि
बोलली ती. 3, 2, 1 ऍक्शन.
लेकिन जनाब, उनसे बचने का कोई तो तरीका होगा.
सॉरी सॉरी सॉरी,
आता काय करत होते आता?
अरे vlog टाकायचा.
सिरियस. शिव्या रे काळ तोंडे. आवाज आवाज बर
लोक येतील बाहेर.
मग तिला सांग ना, ते त्याला सांग ना.
चला.
चलो चलो.
3, 2, 1 ऍक्शन.
लेकिन जनाब,
ऐक ना, तू जाय रे बाजूला हो.
ते कॅनट प्लेस नको दिसू मागचं सिडको.
याला अरे
हा घे रे घे.
3 BHK.
ते नाही, सिनेमॅटिक ते ब्लर नाही होत, जाऊ दे.
ठीक आहे, सिनेमॅटिक मध्ये घेऊन बघ ना मग.
नको नको. 3, 2, 1 ऍक्शन.
कोई तरीका नहीं, यहाँ से संभल कर ही चलना होगा. चला.
चला त्या माहिती.
चला पुढे. 3, 2, 1 ऍक्शन.
लेकिन जनाब, उनसे बचने का कोई तो तरीका होगा. काय गरज होती का हसायची?
जनाब, इथं मागे पुढे फोन चला. इथं आहे ना जय जाणार नाही.
ऍक्शन. तुम दोनों भी काफिर निकले, शायद अपना मकसद भूल गए. घंटा लावला लावला लावला. घंटा हे आलं का चांगलं?
इकडे.
शायद तुम मकसद भूल गए, तुम दोनों भी काफिर निकले.
नाही हो, काय फिरकी फिरकायचं काय?
एक मिनिट, हा. 3, 2, 1, action.
Dialogue देना भाडकाऊ. अरे बाप.
काय तू मकसद भूल गए. घे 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 घे, चल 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 चल.
तुम मकसद भूल गए हो, तुम दोनों भी काफिर.
काफिर है तुम.
लगता है तुम दोनों भी काफिर हो. हाँ ठीक, शायद मकसद भूल गए.
नाही नाही बाबा, हे सरलं गिसरलं काही नाही.
हा, बस बस.
चल चल चल.
3, 2, 1, action.
लगता है तुम दोनों भी काफिर हो, तुम दोनों भी अपना मकसद भूल गए.
झालं असं मग एवढं तेवढं, ह्यो बी लेकरू वाळा, मी बी लेकरू वाळा, जाऊ दे आम्हाला एवढी वेळेस. आमच्या माग काम धंदे. हा, आम्ही तुम्हाला येताना बिड्याचं कट्ट घेऊन येईन ना, काहीतरी पाजायला बी आणीन ना.
माझा आजोबा बी प्यायचा लहानपणी सांगत होता.
हा? माय बाबा भूताला बी गप्पा मारायची, त्याला बिडे द्यायची चालतं चालतं. मी तुम्हाला कट्ट घेऊन येईन ना एवढी वेळेस, जाऊ दे आम्हाला.
आपण एकाच पट्ट्यातले ना, म्हणजे मग सत्काराला चाललो होतो ना आपला आपला. सो गाईज, अशा प्रकारे आमचं आज शूट झालेलं आहे आणि part 2 the spy in Pakistan हे कंप्लीट झाले आहे. तर तो इंस्टाग्रामवर जाऊन बघा, जास्तीत जास्त प्रेम द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आणि प्रयत्न करू की अजून चांगले vlog बनवू, चांगलं काहीतरी करत राहू याच्यामध्ये. Thank you, love you all.